या देशात झाले ढोल मोजते ढुकर मोजते बदे मोजते वाद मोजते पण तुम्हाला नाही मोजत जर आपण जाती या जंगला झाली तरच आपण याच्या सरकारच्या छाता आम्ही एवढे आहे आम्हाला एवढं पाहिजे या देशातला ओबीसी झोपलेला आहे ज्या दिवशी ओबीसी जागेन त्या दिवशी पेंटातच होईल म्हणजे आंदोलन ओबीसीचं ठीक आहे त्याच्यानंतर महाअधिवेशन ओबीसीचं अध्यक्ष आपण शेंडी बनवून राहिलो का भेन अपेक्षा करायची मग काही अपेक्षा करू नका ठीक आहे त्याच्या मागे झेंडे घेऊन फिरूनच राहिलो आपण ठीक आहे तर ते काही आपले कधी झाले नाही आणि कधी होणारही नाही आणि घरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा छत्रपती शिवाजी महाराजांच्या बाजूला फोटो लावून ठेवा का कमीत कमी, कमी तुमच्या घरात कोणताही राजकीय नेता आला तर त्यांना फोटो पाहिल्यावर विचार केला पाहिजे ही आपल्याला इकडेच आप गोल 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 घुमवणं चालू आहे राम मंदिर कावड यात्रा अमकी यात्रा धमकी यात्रा ठीक आहे आणि आपल्या पोट्याचे स्कॉलरशिपचे पैसे दाबत जाते आणि तिकडे डायव्हर्ट करत जाते लाडक्या बहिणीवर आणि हेच जर तुम्ही एससी कॅटेगरीत पहा ते पूर्वपाशी छातीवर जाते कलेक्टरच्या तिथं जाऊन नारे देते तिथं आपले हक्क मानते आपल्या पुराने त्याच्या थोडस काहीतरी घ्या शिका सुप्रीम कोर्ट मध्ये इम्पेरिकल डाटा पाहिजे भेट इथं ओबीसीला इम्पेरिकल डाटा नाही माहिती काही इम्पेरिकल डाटा म्हणते का माहिती म्हणते इम्पेरिकल डायम कारण या देशात इंग्रज आहे ना माणसं मोजले होते का ओबीसी किती आहे एससी किती आहे एसटी किती आहे या देशात झाले ढोर मोजते डुकर मोजते गदे मोजते वाद मोजते पण तुम्हाला नाही मोजत म्हणजे या देशात दर दहा वर्षानं ठीक आहे जनगणना होते पण जनगणनात ओबीसी किती आहे हे मोजल्या नाही जात वाघ चार वर्षानं मोजते घरं पाच वर्षानं मोजते मग आम्हाला काही नाही मोजत तुम्ही ठीक आहे ओबीसी किती टक्के आहे तर एकोणीसशे एकतीस ला इंग्रजाने लोकसंख्या मोजली इंग्रजाने मोजलेल्या लोकसंख्येत बावन्न टक्के मंडल आयोगानं ज्या काही शिफारशी मांडल्या त्या शिफारशीत मंडल कमिशन म्हणते का भारतात तीन हजार सातशे त्रेचाळीस जाती आहे ज्या एस सी एस टी व्यतिरिक्त आणि जनरल कॅटेगरी याच्या मधात खितपत पडल्या आहे ज्यांना शिक्षणासाठी शिक्षणात आणि नोकऱ्यांमध्ये आरक्षण पाहिजे आता कांशीराम साहेबांना एक वाक्य म्हणलं होतं का जेवढी जायची लोकसंख्या जिसकी जितकी ठीक आहे काय संख्या भारी उत्ती उंती भागीदारी म्हणजे जेवढी जायची संख्या असेल तेवढं त्याले प्रतिनिधित्व भेटायला पाहिजे मग तुम्हाला भेटते का आणि तुमच्या हातात का देलं घंट्या जिल्हा परिषद पंचायत समिती ग्रामपंचायत भांडत बसा हा सत्तावीस टक्के आरक्षण देऊन पण तिकडं संसदेत आरक्षण नाही या राज्याच्या विधानसभेत ओबीसीला आरक्षण नाही बरं या देशात साठी एकही हॉस्टल नव्हतं एकही हॉस्टल नाही म्हणजे एखादा जर ओबीसी खेड्या गावात राहते त्याच्याकडे शेती नाही आहे तो बकऱ्या राखतील त्याच्या पोराले तो वर्ध्याच्या न्यू इंग्लिश शाळेत शिकवत आहे तर तो कोट्याने रूम करून ठेवू शकत नाही मग आता तो रूम करून ठेवू शकत नाही तर मग त्याला हॉस्टेल लागन का नाही मग असा कितीतरी मोठा समाज आहे ओबीसी मध्ये बरं ओबीसी मध्ये काही हिंदू मधलेच लोक नाही आहेत मुसलमानात बी ओबीसी आहे तुम्हाला माहित नसन पिंजारी माहित आहे मुसलमानात पिंजारी येते पिंजरी खाटी घेते ठीक आहे मुसलमानात आहे हे सुद्धा ओबीसी मध्ये येतात पण या लोकांना माहीत नाही का मुस्लिम कम्युनिटीतले लोक ओबीसी मध्ये येते हेच आपल्याला सांगायचं आहे का प्रत्येक धर्मामध्ये ओबीसी आहे आणि त्या ओबीसीने आरक्षणाची मर्यादा वाढली पाहिजे याच्यासाठी सगळ्यात पहिले आपली जातीनिहाय जनगणना झाली पाहिजे जर आपण जातीनिहाय जनगणना झाली तरच आपण याच्या सरकारच्या छाताडावर नाचताही येईल आम्ही एवढे आहे आम्हाला एवढं पाहिजे बरोबर नाही का आणि मग बरं ओबीसी इथंच नाही आहे बंद्या भारतात बावन्न टक्क्याच्या वर ओबीसी आहे तीन हजार सातशे त्रेचाळीस जाती आहे याच्या व्यतिरिक्त अजून जाती आहे आता त्या पाच हजाराच्या जवळपास जाती गेल्या मग आता ओबीसीला का भेटलं तर काँग्रेसनं ओबीसीसाठी काही केलं नाही भारताच्या राज्यघटनेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कलम तीनशे चाळीस एस सी एस टीच्या अगोदर टाकलं का म्हणते हो कलम तीनशे चाळीस का भारताचे राष्ट्रपती इतर मागासवर्गीय प्रवर्गाच्या शैक्षणिक आणि सामाजिक मागासलेपणाच्या अभ्यासासाठी एखादा आयोग स्थापन करेल त्याच्यानंतर एस चा आयोग आहे त्याच्यानंतर एसटीच्या आयोगाची तरतूद आहे ठीक आहे या देशात तीनच कम्युनिटी होत्या जनरल एस सी आणि एसटी ठीक आहे राज्यघटना लागू झाली तेव्हा हे एकोणीसशे एकोणीसशे एकोणनव्वद पासून ओबीसी ले आरक्षणाची तरतूद आली तेव्हापासून बर आरक्षण आल्याच्या नंतरही ओबीसी ले आरक्षण भेटल्याच्या नंतरही एक इंद्रा साहनी नावाची बाई तिथं गेली कुठं सुप्रीम कोर्टात इंद्रा साहनी नावाची बाई म्हणते का ओबीसी ले आरक्षणाची का गरज आहे ओबीसीचं आरक्षण हे जास्त चाललं त्याच्यामुळे बाकी लोकांच्या आरक्षणावर परिणाम होऊन राहिला तुम्हाला सांगतो सुप्रीम कोर्टानं इंद्रा साहनीच्या केस मध्ये का निकाल दिलेला माहित आहे कोणत्याही राज्य सरकारनं केंद्र सरकारनं आपल्या सरकारी नोकऱ्यांमध्ये एकोणपन्नास पॉईंट पाच टक्क्याच्या वर आरक्षण देऊ नये मग आमच्या बापूनं आता ह्या दाढीवाल्यानं का केलं माहित आहे ह्या दाढीवाल्यानं आता ज्यानं मानतलं नाही जनरल कॅटेगरीत के दहा टक्के आरक्षण दिलं ज्यानं मागतलं नाही त्याला ईडब्ल्यू एस नाव दिलं दहा टक्के मागतलंच नाही आम्ही मागून राहिलो साला आम्हाला भेटून नाही राहिलो ना। ते मागतलं नाही तरी आमच्या बापूनं दहा टक्के आरक्षण दिलं आता ती मर्यादा एकोणसाठ टक्क्यावर गेली हा मग आता एकोणसाठ टक्के मर्यादा गेल्यावर मग आता जवळजवळ ओबीसीचं आरक्षण वाढून गेलं तर सुप्रीम कोर्ट आपल्याला काय सांगते काय <से> इंद्रा सहानीच्या केस मध्ये एकोणपन्नास पॉईंट टक्क्याच्या एकोणपन्नास पॉईंट पाच टक्क्याच्या वर आरक्षण देता येत नाही म्हणून आम्ही समोर आरक्षण वाढू शकत नाही मग आता एकोणसाठ पॉईंट पाच टक्क्याच्या वर आरक्षण गेलं मग आता जाऊ नाही तुम्ही इंद्रा सहानीची केस लावा तुम्ही काउन फोन निकाल बाजूला ठेवता मग आता तुम्हाला सांगतो नरेंद्र मोदीनं जनरल कॅटेगरीत दहा टक्के आरक्षण वाढून दिलं ज्यानं मागणी नाही केली त्याबीसीच के के आरक्षण मग हे काय का, का जर आरक्षण लावला तर तुम्ही इंदिरा साहनीची केस लावता मग त्याले दहा टक्के दिले आता तर मर्यादा एकोणसाठ एकोणसाठ टक्क्याच्या वर गेली आता कॅल्क्युलेशन सरळ आहे का आपण पंचावन्न साठ टक्क्याच्या घरात आहे ओबीसी ठीक आहे एस सी साडे तेरा टक्के एस टी साडेसात टक्के किती झाले साठ न तेरा त्र्याहत्तर त्र्याहत्तर न सात ठीक आहे त्र्याहत्तर न सात ऐंशी ऐंशी टक्के किती लोक्यात गुंडायला माहित आहे सत्तावीस टक्के ओबीसी अन ते वीस सत्तावीस वीस वीश, सत्ता वीश, सत्तेचाळीस किती झालं सत्तेचाळीस उरलेलं आरक्षण कोणासाठी आहे त्याच्यासाठी आहे म्हणजे तुम्ही समजून घ्या ठी प्रॉब्लेम का आहे प्रॉब्लेम ह्या आहे का अजूनही ओबीसीने आपले हक्क समजले नाही ओबीसी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणते का ओबीसी हा झोपलेला सी आहे या देशातला ओबीसी झोपलेला सी आहे ज्या दिवशी ओबीसी ने जागे त्या दिवशी सरकारले पॅन्टातच होईल ठीक आहे पण आमचा ओबीसी जागा झाला पाहिजे त्याने आपले हक्क समजले पाहिजे आप आप का आपल्या पोट्याले का हक्क आहे आपल्याले संविधानानं राज्यघटनेत कलम दिलेला आहे का आपल्या शैक्षणिक आणि सामाजिक उत्थानासाठी भारत सरकार एखादं कमिशन स्थापन करेल भारताच्या राज्यघटनेत स्पष्ट नमूद होतं का आर्थिक बाबीवर आरक्षण देता येत नाही नरेंद्र मोदीनं आर्थिक बाबीवर आरक्षण दिलं दहा टक्के ठीक आहे राज्यघटनेत आर्टिकल पंधरा चार आणि सोया चार मध्ये दुरुस्ती केली आणि आरक्षण लागू केलं आर्थिक बाबीवर जे देताच येत नव्हतं आणि हे ठीक आहे ओबीसी झोपून आहे म्हणून दिलं ओबीसी जर जागा असता तर ठीक आहे या देशातलं सरकार याची हिंमत नाही आता गोव्याले सभा झाली ओबीसीचं महाअधिवेशन झालं राष्ट्रीय अधिवेशन आणि <coughs> अध्यक्ष कोण हाफ चेड्डीवाले अध्यक्ष कोण हाफ चेड्डीवाले म्हणजे आंदोलन ओबीसीचं ठीक आहे त्याच्यानंतर महाअधिवेशन ओबीसीचं आणि अध्यक्ष आपण शेंडीवाल्याले बनवून राहिलो का भेंड अपेक्षा करायची मग काय अपेक्षा करू नका ठीक आहे त्याच्या मागे झेंडे घेऊन फिरूनच राहिलो आपण ठीक आहे तर ते काही आपले कधी झाले नाही आणि कधी होणारही नाही म्हणून ना ओबीसीनं स्वतः लक्ष द्यावं आप आप आपल्या पोट्याले हॉस्टेल नाही आहे आपल्या पोट्याच्या फॉरेनच्या स्कॉलरशिप बंद करून राहिले महाज्योती नावाची संस्था आहे ठीक आहे जे ओबीसीसाठी काम करते बावन्न टक्के ओबीसी आहे आणि पैसे किती दिले तीनशे कोटी किती कोटी तीनशे कोटी होणार आहे का आपल्या पोट्यायचं तीनशे कोटी हां पोट्याले पोलीस भरतीची तयारी करायची आहे पोट्याले तलाठी ग्रामसेवकची करायची आहे एम पी एस करायची आहे यू पी एस करायची आहे पीएचडी एच स्कॉलरशिप पाहिजे हा तीनशे कोटीमध्ये ओबीसीने गुंडायला आणि ओबीसीची लोकसंख्या या देशाचं या राज्याचं सरकार ओबीसीच्या हातात आहे कोणाले बनवायचं आणि ओबीसीले फंडिंग देत नाही कारण ओबीसीचे नेते ज्या ज्या पक्षात गेले त्यानं पक्षाचे झेंडे घेतले आणि चिडीचूप बसले आहे ची पटक करत नाही ते कोण आहे पक्षात राहून मग ओबीसीचे मुद्दे बोमल पाहिजे म्या खूप ओबीसीचे कार्यक्रम घेतले गडचांदूर गोंडपिपरी मौदा ठीक आहे गोंदिया भंडारा एवढ्या लो लोकांनी थेट सांगायचं काम केलं का तुम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाच्या संविधानात अधिकार दिला तो अधिकार वापरा आणि घरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा छत्रपती शिवाजी महाराजांच्या बाजूला एक फोटो लावून ठेवा का कमीत कमी तुमच्या घरात कोणताही राजकीय नेता आला तर त्यानं फोटो पाहिल्यावर विचार केला पाहिजे सालं तिकडलं होई होय का इकल्लं होईल ठीक आहे आणि हे गरजेचं आहे हे जर तुम्ही कराल नाही तर लोक तुम्हाला असंच खालतं दाबत ठेवाल आणि तुम्हाला सांगतो आता ब्राह्मणानंतर कोणी या देशात असन व्यवस्थेत पुढं गेलेला तर तो, तो यस्सी समाज आहे त्याच्यापासून थोडस ओबीसीनं घ्या आणि पुढं जा मी एवढं तुम्हाला मी सांगेन कारण मी लय ठिकाणी फिरत असतो मी समाजाचं निरीक्षण करत असतो मला जे दिसलं ते मी सांगतो कारण आपण लय मागाय ठीक आहे आपण आपल्याला इकडंच गोल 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 घुमावणं चालू आहे राम मंदिर कावड यात्रा अमकी यात्रा धमकी यात्रा ठीक आहे आणि आपल्या पोट्याचे आप स्कॉलरशिपचे पैसे पो दाबत जाते आणि तिकडे डायवर्ट करत जाते लाडक्या बहिणीवर ठीक आहे म्हणून तुम्ही जागे व्हा तुम्ही जागे झाले ठीक आहे तुम्ही विचारला का कधी मुख्यमंत्र्यालय उपमुख्यमंत्र्यालय अर्थमंत्र्यालय जा का आमच्या ओबीसीची लोकसंख्या बावन्न टक्के आहे आम्हाला पैसे एवढे कम कमी कधीच विचारलं नाही आपण आम्ही विचारले बहात्तर हॉस्टेल चालू करायला लावले त्याच्यातही साल्यानं त्रेपन्न चालू केले <laughs> पोट्याले जे पोट्याले हॉस्टेल नाही भेटलं त्याले आम्ही आधार नावाची योजना चालू करायला लावली सरकारवर प्रेशर आणलं का आमच्या पोट्याले साडेपाच हजार रुपये भेटले पाहिजे ठीक आहे जे पोट्टे हॉस्टेलमध्ये आहे त्याला साडेपाच हजार रुपये डब्यासाठी भेटते त्या पोट्यायले चार चार महिन्याचे पैसे नाही भेटले तर पोट्यायले म्हणलं ओबीसीच्या वर्धेतल्या बंद्या पोट्याला मॅ बोलावलं म्हणलं चला बे आंदोलन करू भीक मागे कलेक्टरलेच भीक मागू म्हणलं द्या पैसे ठीक आहे तर लगेच पैसे आले आता पर्या मास्तर आंदोलन करणार आहे रे बो पण पैसे टाकले ठीक आहे नाही तर मग तिथंच कॅबिनमध्येच बसणार होतो कटोरं घेऊन पोट्ट्याईले पण पोट्टे भेटे ओबीसीचे प्रॉब्लेम हे आहे का पोटटे तिथं सत्तर आणि आंदोलनाला तयार होते फक्त आठ मोठे सांगा हेच जर तुम्ही एस सी कॅटेगरीत हे ते पूर्वपशील छातीवर जाते कलेक्टरच्या तिथं जाऊन नारे देते तिथं आपले हक्क मानते आपल्या पुरायनं थोडस त्याच्या पोराईकडून थोडस काहीतरी घ्या शिका आपले हक्क तुम्हालाही संविधानानं तेवढेच अधिकार दिले आहे जेवढे त्या पुरायला दिले आहे ठीक आहे म्हणून आपल्या पुरानं ओबीसीच्या ठीक आहे म्हणजे असं समाजात गेल्यावर असं वाटते म्हणजे थोडीशी लाज येते मी बी ओबीसी आहे ठीक आहे पण मी थोडसा शिकला सवरला आहे म्हणून समाजाला काहीतरी चांगलं सांगायचा प्रयत्न करतो का तुम्हाला जे काही तुमचे हक्क हिरावून घेतले ते हिरावून याच्याचसाठी घेतले का तुमची जनगणना नाही झाली सगळ्यात पहिले जनगणना झाली पाहिजे आता राजकीय आरक्षण काढलं होतं माहिती आहे जिल्हा परिषद पंचायत समितीचं ओबीसीचं म्हणून इलेक्शन लेट झालं कारण दिलं आपल्याला दिल्लं ना सुप्रीम कोर्ट कोर्टमध्ये इम्पेरिकल डाटा पाहिजे भेंट इथं ओबीसीला इम्पेरिकल डाटा नाही माहिती काय इम्पेरिकल डाटा म्हणते का माहिती यायले घंटे इम्पेरिकल डाटा काय म्हणते ठीक आहे आता इम्पेरिकल डाटा कुठून येईल लोकसंख्या म्हणून आपली जनगणना मोजली पाहिजे ओबीसी किती आहे हा आकडा माहीत पडला पाहिजे आपण या देशात किती लोकसंख्या नाही आणि त्याच्यानंतर जेवढी लोकसंख्या आपली आहे तेवढं शैक्षणिक नोकऱ्यात शिक्षणात त्याच्यानंतर गव्हर्नमेंटचे जेवढे कॉलेज आहे त्या कॉलेजमध्ये ऍडमिशन घेतानी आणि राजकारणात सुद्धा आरक्षण भेटाले पाहिजे ते देशाच्या संसदेपासून तर ग्रामपंचायत पर्यंत ही मागणी ओबीसीची असली पाहिजे मंडल आयोगाने जे आपल्याला दिलं ते तर ठीक आहे पण त्याच्या व्यतिरिक्त आपला हक्क जास्त आहे म्हणून ही मंडल यात्रा आदरणीय पवार साहेबांच्या विचारातून महाराष्ट्रभर फिरणार आहे आणि राजा राजा पुरकर साहेब त्यांचे नेतृत्व करत आहे त्यांचं जोरदार टाया वाजून आपण स्वागत करूया ते आपल्या वर्धा जिल्ह्यात आले आणि या यात्रेतून बराच समाज प्रबोधन होणार आहे आणि लोकांना मंडळ कळ कळणार आहे मी तर व्हिडिओच्या माध्यमातून नाही तुमचं डोकसं खात राहतो पण याच्यासाठी खात राहतो का काहीतरी समाज सुधारला पाहिजे आणि त्याचं भलं झालं पाहिजे मला आमंत्रित केलं त्याच्याबद्दल खूप खूप धन्यवाद आणि अतुल भाऊचे खूप खूप धन्यवाद त्यांनी एवढा चांगला कार्यक्रम आयोजित केला आणि इथे मंडल यात्रेला मंडल यात्रेचं स्वागत केलं जय हिंद जय महाराष्ट्र